मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल पाच शेळ्या आहेत विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला या चार शेळ्या पहा. अजून एक शेळ्या आहे पिल्लावली, ती पुढे पाहूयात. या चार शेळ्या आहेत. चार मधल्या काही शेळ्या चार दात, सहा दात आणि आठ दात झालेल्या आहेत. उंची 36-37 इंच आणि 42 हाईटच्या बिटल ब्रीडरकडून 2.5 ते 3 महिन्याच्या आसपास गाभण आहेत. खाली समजून व्यवहार केला जाईल. क्वालिटी पाहू शकता आपण शेळ्यांची. कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, punch face वगैरे प्युअर बिटलमध्ये. या चार शेळ्यांची किंमत सांगितलेली आहे 18,500 रुपये पर नग पट्टी. चार शेळ्याचा पूर्ण लॉट घेतल्यास 18,500 रुपये पर नग. आणि यानंतर ही एक शेळी पहा. ही शेळी आहे सहा दात, उंची 35-36 इंच, दुसरा वेत झालेला आहे आणि सोबत पिल्लो आहे एक, 1.5 महिन्याची पाट आहे ती. हिची किंमत सांगितलेली आहे 21,500 रुपये. रिदा गोट फार्म पत्ता आहे प्रॉपर अहिल्यानगरमध्ये, मुकुंदनगर. मोबाईल नंबर आहे 7775001351. तर या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.